नेहमीप्रमाणे विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस रात्री गस्त घालत असताना खांडबारा डोगेगाव रस्त्यावरून मारुती ब्रेझा वाहनात देशी विदेशी मद्यसाठा भरून अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जात असताना कारवाई करण्यात आली. दरम्यान वाहनासह एकूण दहा लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुजरात राज्याकडे जाणारी मारुती ब्रेझा क्रमांक जी जे सव्वीस ए बी चौऱ्याऐंशी झिरो पाच या वाहनाला पोलिसांनी चौकशीसाठी थांबवलं असता चालकानं अंधाराचा फायदा घेत पळ काढला. वाहनाची डिक्की उघडून पाहिली असता त्यात देशी विदेशी दारूचा मद्यसाठा आढळून आला. दरम्यान मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.